नमस्कार, रामकृष्ण हरी. आज मला कीर्तनकारावर बोलायचं ना. मी इंदुरीकर महाराजांचा कीर्तनकार म्हणून कधी सन्मान करत नाही. मी त्यांना कीर्तनकार मानतही नाही. स्टँडअप कॉमेडियन असं इंदुरीकर महाराजांचं वर्णन करावं लागेल, कारण असल्या उदाहरणांना देऊन ते बोलत असतात ना की ऐकायला बरं वाटतं, मजा वाटते. तुम्ही प्रवासामध्ये असावं, तुम्ही असे निराश झालेले असावं आणि इंदुरीकरांचं कीर्तन लावावं, मजा येते ऐकायला, मनातलं नैराश्य दूर होऊन जातं, माणूस खळखळून हसतो. त्यामुळे इंदुरीकरांचं कीर्तन हे नैराश्य दूर करणार आहे, आध्यात्मिक उन्नती साधणारं नाही याची मला पूर्ण जाणीव आहे. म्हणून इंदुरीकरांनी कीर्तनाचा तमाशा केलाय का, तर इंदुरीकर तमाशाच करतात, कीर्तन नाही असं माझं मत आहे. त्यामुळं त्यांनी कीर्तनाचा तमाशा केलाय असं मला अजिबात वाटत नाही. या इंदुरीकरांच्या वरती जोरदार टीका चालू आहे. का चालू आहे? मी काही व्हिडिओ दाखवतो इंदुरीकरांच्या मुलीच्या साखरपुड्याचे, बघा. पाहिलेत. आता इंदुरीकरांच्या मुलीचा साखरपुडा कसला जंगी झाला हो, काय जावयाचा थाट, काय पोरीचा थाट, सगळं. मग लोक तुटून पडले, म्हणाले इंदुरीकरांनी असं करावं का, इंदुरीकर काय शिकवत होते, इंदुरीकर काय शिकवत होते ते ऐका.
केले तरी पोरं होतात, किडा येऊ देऊ नका पैशात. अंगातली ताकद जपून वापरा आणि खिशातला पैसा जपून वापरा. मुलीच्या लग्नाला फटाके चाळीस हजाराची आणि नवरदेव बाहेरा ठोय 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 ठोय. ते नवरदेव उडी हाणायचं, त्याला वाटलं शांताबाई आली काय, येडा आहे का काय, कशात का आला पैसे घालता. लग्नातले सत्कार, ए शेतकऱ्याच्या घरातलं सगळं गेलंय. शेतकऱ्यांनी यावर्षी लग्न सराईतले लग्नाचे फेटे बंद करा आणि दहावीच्या दोन मुलांची फी भरा. सत्कार बंद करा. लग्न साधे केले तरी पोरं होतात, किडा येऊ देऊ नका पैशाचा.
ऐकलं, लग्न कार्यात खर्च करू नका, एवढं करू नका. मग लोकांनी कीर्तनकारच जर आपल्या मुलीच्या लग्नात खर्च करू लागला तर काय असा प्रश्न विचारला. आणि इंदुरीकरांनी पोरीच्या लग्नात खर्च न करता साध्या स्वरूपात तो करायला हवा होता असंही सांगितलं. आता इथे मात्र मी इंदुरीकरांच्या पाठीमागं भक्कमपणे उभा आहे, भक्कमपणे उभा आहे. का सांगतो, ज्याची अवकात आहे, ज्याची स्थिती आहे, ज्याची क्षमता आहे, त्यांनी आपल्या लेकीच्या शुभकार्यात केलेला खर्च अयोग्य ठरत नाही. हे बाजार बुणग्या कम्युनिस्टांनी आहेरे नाहिरे नावाचा जो एक वर्ग आणलाय ना, त्या वर्गाच्या साठी हे सगळं चाललंय. हा, म्हणजे त्या त्या लोकांनी चालवलेलं हे षडयंत्र आहे. म्हणजे काय, ज्यांच्याकडं नाही त्यांना वाटेल आपण करू शकत नाहीत, म्हणून मग त्यांच्या मनात कमीपणा येऊ नये म्हणून ज्यांच्याकडे आहे त्यांनी खर्च करू नये. म्हणजे काय, पेढे वाटून लग्न करावं? लाडक्या लेकीला आपल्या घरातून बाहेर पाठवायचं आहे, त्या पोरीचा बाप पै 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 साठवून पैसे जमा करत असतो लेकीचं लग्न थाटात करायचं म्हणून. दारात मोठा मांडव, मांडवात शेकडो लोक जेवायला आणि खाद्यपदार्थांची रेलचेल, आणि मग लेकीला पाठवायचंय यासाठी तो आपल्या आयुष्याची कमाई करत असतो. का हो? एखाद्याकडं नाही म्हणून असणाऱ्यांनी करायचं नाही असा नियम लागू केला तर लग्न भव्यतेने होतील का? आणि लग्नाची एक वेगळी बाजारपेठ आहे हे लक्षात ठेवा. म्हणजे बापानं पोरीच्या लग्नात केलेला खर्च हा अनेक घरांना चालवतो हे लक्षात ठेवा. फुलवाला असेल, बँडवाला असेल, घोडेवाला असेल, म्हणजे लोक पुन्हा लगेच बामणाची दक्षिणा काढतात. ब्राह्मण सुद्धा असेल, ब्राह्मण पाच दहा हजारात भागतो, त्याच्यात चौ चार पट फुलवाला घेतो, चाळीस ते पन्नास हजार रुपये फुलाचंच डेकोरेशन असतं. मंडपवाला असतो, घोडेवाला असतो, सनईवाला असतो, बँडवाला असतो, या केटरर्स असतो, या सगळ्यांचं मार्केट चालत असतं. आणि ज्यांनी आहे त्यांनी करावं, ज्यांच्याकडं चार रुपये आहेत त्यांनी खर्च करावा. इंदुरीकरांना एवढंच सांगायचंय मला की तुम्हाला करायची हौसच आहे पोरीचा बाप म्हणून, तर लोकाला शानपण शिकवायला जाऊ नका. कशा करता काळ्या मिळवायला कशा करता सांगायचं की नाही लग्न हलक्यात करा, लग्न साधच करा, लग्नात पाचच माणसं बोलवा, पेढे वाटा आणि झालं म्हणा, साखर वाटा झालं म्हणा. अरे साखर वाटा आणि पेढे वाटा, लेकीचं लग्न करण्याची हौस आहे लोकांच्या मनामध्ये. आणि लग्नात खर्च का खर्च, लग्नात खर्च म्हणजे असतो किती हो, असतो किती? साधारणतः कोणत्याही घरासमोर मंडप टाकायचा असेल तर तीस ते चाळीस हजार, जेवायचा खर्च लाख दीड लाख, बँडवाला घोडेवाला मिळून लाखभर, चार पाच लाखामध्ये सामान्य माणसाला थाटात वाटावं असं लग्न होतं. दहा लाख वाढले अजून थोडं भारी करणाऱ्यांचे, आणि एवढे पैसे तर जमा करून ठेवलेले असतातच की. या सगळ्यांना मला एकच सांगायचंय, तुम्हाला या लग्नातल्या खर्चाकडे बघण्यापेक्षा लग्नातल्या वाईट चालीरीतीकडे बघा.
ते जे Pune तल्या हगवणे कुटुंबानं केलं ना, नवरीच्या बापाला हगवण लागेपर्यंत पैसे मागवण्याचा जो काही नराधम उद्योग केलाय ना, त्याच्यावर आक्षेप घ्या. प्रचंड मोठा हुंडा, गाड्या, घोडे याच्यावर आक्षेप घ्या. शेतकऱ्यांना शहाणपण शिकवायचं आहे ना, तर दारूच्या नशेत जे उद्ध्वस्त झाले त्यांना दारू पिऊ नका हे शिकवा. आयुष्यभर पिलेल्या दारूच्या पैशात थाटात लग्न करता येतो. आयुष्यभर द पिलेल्या दारूच्या पैशाला वाचवलं तर पोरीचं लग्न थाटात होतं. लग्न कार्य थाटात करायचे नाहीत. हा नवीन फंडा कुठून आणलाय तुम्ही? कुठून आणलाय? थाटात आणि खोट्या आयटीत हा फरक आहे. उगीच गाड्या दे, घोड्या दे, प्रचंड सोनं दे, फ्लॅटला डाऊन पेमेंट दे, मग लग्नात रुखवतामध्ये, अहो रुखवत रुखवत काय पद्धत होती? छान वेगवेगळे पदार्थ करावेत, वेगवेगळ्या गोष्टी कराव्यात. पाच पाच पैशाचा बंगला करायचो रुखवतात, आईस्क्रीमच्या काड्यांचा बंगला करायचो, चमचे ते लांबलचक त्याचा बंगला करायचो, आणि अशा सुंदर गोष्टींनी ते रुखवत सजवलं जायचं. पण आता या सुंदर गोष्टीपेक्षा महागड्या गोष्टी आल्या. मग फ्रीज असलं पाहिजे, डिशवॉशर असलं पाहिजे, वॉशिंग मशीन असली पाहिजे, ती ऑटोमॅटिक असली पाहिजे, फ्रंट लोडेड असली पाहिजे, गाडी असली पाहिजे, मोटरसायकल असली पाहिजे, नवरी सोन्यात मढलेली असली पाहिजे. आणि इथे कंबरडं मोडू लागलाय. लग्नातल्या खर्चापेक्षा हा जो बाजार चालवलाय ना प्रतिष्ठेचा, तो थांबवायला हवा. त्यामुळे इंदुरीकरांनी आपल्या पोरीचं त्यांच्या क्षमतेप्रमाणे केलेला साखरपुडा हा अयोग्य आहे असं मला वाटत नाही. अयोग्य जे काय आहे ते बदलायला शिका. उगाच लग्नाच्या थाटामाटावर व्हिडिओ करून अवडंबर करण्याची गरज नाही. पोरीचा बाप पोरीचं लग्न थाटातच करणार. नमस्कार.